मूर्तिजापूर तालुक्यातील कंझरा परिसरात आज 29 ऑगस्ट दुपारी झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे कळमगंगा नदीला प्रचंड पूर आला. या पुराच्या प्रचंड लाटे शेतीचे काम करून घरी परतणाऱ्या मजूर महिला रेखा रमेश मत्ते वय 38 वर्ष व त्यांची मुलगी साक्षी रमेश मते वय 14 ही नदी पार करताना वाहून गेल्या. सुदैवाने मुलगी साक्षी काटेरी झुडपाला अडकळून थोडक्यात बचावली. मात्र आई रेखा मते यांचा अद्याप शोध लागलेला नाही. घटनेची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली असून घटनास्थळी आमदार हरीश पिंपळे, ठाणेदार श्रीधर गुट्टे, तहसीलदार शिल्पा बोबडे, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक, सरपंच व मोठ्या संख्येने गावकरी दाखल झाले आहेत. सध्या रेखा मते यांचा शोध सुरू असून प्रशासन, पोलीस व ग्रामस्थांचे संयुक्त बचाव कार्य सुरू आहे.
सकाळी 8 वाजता गेलो होतो आणि तिथून 2-2.5 वाजता घरी येत होतो.
हं, हं.
नदीतून हात पाय घसरले.
अच्छा. आणि पूर जास्त आला होता, पाणी जास्त होतं.
एवढं आलं होतं पाणी.
खांद्याएवढं पाणी होतं. बरं. आणखीन कोण होतं तुझ्यासोबत?
आई आणि मी.
आई आणि तू दोघीच होता?
हो.
बरं. आणि तू कशी काय
मी झाडाला अटकली आणि माझी.
नंतर काय नेमकं काय घटना घडली आणि पूर्ण एक सांगू शकते का?
आई आणि मी आम्ही येणार होतो दोघी पण बाहेर, म्हणजे रस्त्यावरच येणार होतो. तेव्हा आईचं आणि माझे पाय घसरले, शेवाळ होतं खाली आणि
हा खाली येतो.
आई आणि तोल दोघीचा पण नदीकडे गेला आणि हात सुटून गेले आमचे.
ठीक.
तर मग मला काही माहीत नाही.
ठीक आहे.
नदीकाठावरील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.